नमस्कार, मी प्रांजली. प्रांजल सायकोलॉजीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. नवीन वर्ष सुरू झालं आहे. नूतन वर्ष दोन हजार सव्वीस याच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पण हे नवीन वर्ष म्हणजे काय? कॅलेंडर बदलतं, तारखा बदलतात, पण आपलं आयुष्य खरंच बदलतं का? दरवर्षी आपण ठरवतो की नवीन वर्ष सुरू झालं ना की या नवीन वर्षामध्ये मी हे करणार, या नवीन वर्षामध्ये मी एक मजबूत व्यक्ती होणार, नवीन वर्षामध्ये मी वेट लॉस करणार, नवीन वर्षामध्ये मी स्वतःला वेळ देणार, असे आपण खूप सारे संकल्प करतो. पण हे जे काही संकल्प आहे ते खरोखर आपण अंमलात आणतो का? ते पूर्णत्वात जातात का? मग हे संकल्प का पूर्णत्वात जात नाही? का ते अपूर्ण राहतात? तर सायकोलॉजिकल दृष्टिकोनातून आपण हे केलेले संकल्प का पूर्णत्वात जात नाही याचा आज आपण उहापोह थोडक्यात करणार आहोत. बरेचदा काय होतं, आपण हे संकल्प करतो, एक महिना दोन महिने ते फॉलोही करतो, परंतु होतं काय की एक महिना दोन महिन्यानंतर आपण जसे ते म्हणजे जे आपलं रुटीन सुरू होतं त्याच रुटीनवर आपण येऊन थांबतो. असं का होतं? तर सायकोलॉजी याबद्दल काय बोलते हे आपण आज जाणून घेणार आहोत. सायकोलॉजी सांगते की आपण कुठले बदल करू शकत नाही, तर आपल्याला स्वतःमध्ये बदल करावे लागतात. ज्यावेळेस आपण स्वतःमध्ये बदल करू त्याच वेळेस ते बदल होतात, त्याच वेळेस ते संकल्प पूर्ण होतात. आपण नवीन वर्षाकडे अपेक्षा ठेवतो आपण नवीन वर्षाकडून की या नवीन वर्षात माझं हे असं व्हायला पाहिजे, या नवीन वर्षात आपण तसं व्हायला पाहिजे, माझी अचिव्हमेंट व्हायला पाहिजे, माझं प्रमोशन व्हायला पाहिजे. पण ते सगळं होण्यासाठी तुम्ही स्वतःमध्ये बदल करता का? त्याचप्रमाणे अनेक जखमा आपल्याला झालेल्या असतात, त्या जुन्या सवयी, त्या जुन्या वेदना घेऊनच आपण नवीन वर्षात पदार्पण करतो. मग कसं नवीन वर्ष वेगळं असणार आहे? त्यामुळे जे काही आपण जखमा वेदना पुढे घेऊन जातो त्या आपल्याला दोन हजार पंचवीसमध्येच ठेवून जायच्या आहे. नवीन वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये पदार्पण करताना जुन्या वाईट गोष्टी घेऊन मनात जे पॅटर्न तयार झालेला आहे त्या पॅटर्नला ब्रेक करून आपल्याला दोन हजार सव्वीसमध्ये पदार्पण करायचं आहे.
आता बरेचदा काय होतं की आपल्याला गोष्टी चेंज करायच्या नाही आहेत, आपल्या मनामध्ये जे चुकीचं पॅटर्न तयार झालेलं आहे ते पॅटर्न चेंज करायचं आहे, तरच आपण नवीन वर्षात आपले नवीन संकल्प पूर्णत्वास नेऊ शकू. सेकंडली आपण बघूया की का अपयशी ठरतात होय आपले हे संकल्प. मी रोज सकाळी, स्टुडंटच्या बाबतीत आपण विचार केला, मी रोज सकाळी पाच वाजता उठून तीन तास स्टडी करणार किंवा मला एवढे एवढे पर्सेंटेज घ्यायसाठी आहे घ्यायचे आहे, त्याच्यासाठी मला रोज चार तास सहा तास स्टडी करावा लागेल, किंवा ज्यांचं वेट जास्त असेल ते म्हणाले मला वेट लॉस करायचा आहे. अशा एक ना अनेक आपले संकल्प असतात, पण हे अपयशी ठरतात तर का? कारण आपल्याला सवय नसते बदलाची, आपल्याला भीती वाटते बदलाची, कारण बदलामध्ये अज्ञान असतं आणि त्या अज्ञानाला आपण घाबरत असतो. आता उदाहरणाने सांगायचं की आपल्याला एखाद्या अनोळखी गावी जायचं असेल, गाव गावासारखंच आहे पण त्या अज्ञानी गाव आहे, म्हणजे आपण कधी बघितलेलं गाव नाही, तर आपल्याला भीती वाटते. ओळखीचं गाव असेल तर आपण सहज जातो उड्या मारत. त्याचप्रमाणे आपल्या मनाला, आपल्या मनाची इच्छा असते की बदल करावा, पण त्या बदलाची आपल्याला भीती वाटते आणि भीती वाटत असल्यामुळे आपण ते बदल अंमलात आणू शकत नाही. ते बदल ऑन स्पॉट आपण कन्व्हर्ट करू शकत नाही. फक्त इच्छा करतो आणि इच्छेने कुठलीही गोष्ट, कुठलाही बदल होत नाही. तर त्यासाठी आपल्याला प्रोसेसिंगसुद्धा करणं गरजेचं आहे. दोन हजार सव्वीस आणि आपण आपले इमोशन्स, खूप सगळे इमोशन्स असतात प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये, खूप सगळे इमोशन्स असतात. तर या इमोशन्सला कसं कंट्रोल करायचं आपण ठरवायला हवं की आपलं इमोशनल हिलिंग कसं करायचं आहे आपल्याला. आपण सगळे काही न बोललेल्या वेदना मनामध्ये दाबून ठेवतो. आपल्याला बोलायचं असतं पण असा कोणी व्यक्ती नसतो की त्याच्याशी त्या आपण वेदना शेअर करू शकू किंवा त्यामुळे आणखी गैरसमज होतील, रिलेशन्स ब्रेकडाऊन होतील, म्हणून आपण त्या वेदना आपल्या मनात दाबून ठेवतो आणि हे सगळ्यात घातक असतं. यासाठी काउन्सलर हा खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो. जर तुम्हाला तसं खूप जास्त प्रमाणात होत असेल तर तुम्ही लवकरात लवकर एका सायकोलॉजिकल काउन्सिलरला संपर्क साधायला हवा. तर या वेदना कसं आहे ना, आपल्या भावना व्यक्त करणं, रडणं म्हणजे कमजोर नाही आहे आपण.
रडणे म्हणजे कमजोरी नाही आहे. खूप साऱ्या वेदना आपल्याला झालेल्या असते, कोणी विश्वास तोडलेला असतो, कुणाचा विश्वासघात केलेला असतो, कोणी स्वतःला कमी समजतात. तर अशी अनेक लोकं आहे की जी मी खूप पॉवरफुल आहे, मी खूप खुश आहे, मी खूप कॉन्फिडंट आहे असं दाखवण्याचा फक्त आणि फक्त अभिनय करत असतात, पण आतून ते वेदनेत असतात, ते खचलेले असतात. अशा लोकांना मी नक्की सांगेल की आपण हरलोय म्हणजे आपण संपलेलो नाही आहे. आपण रडलो म्हणजे आपण कमजोर आहे असं नाही आहे. तर आपण व्यक्त होणं महत्त्वाचं आहे. आपल्या भावनांना हाईड करू नका, कारण हाईड केलं तर त्या अजून वाढत जातात. म्हणून आपल्या भावनांना हाईड करू नका, त्यांना व्यक्त होऊ द्या. माइंड रिसेट, दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला माइंड रिसेट करायचं आहे. माइंड रिसेटसाठी सायकोलॉजी तीन स्टेप्स सांगतो, म्हणजे मी तुम्हाला सायकोलॉजिकल तीन स्टेप्स माइंड रिसेटसाठी सांगते. सेल्फ अवेअरनेस, रोज स्वतःला विचारा की मी आज स्वतःशी किती प्रामाणिक होतो. स्वतःला विचारा, कोणाची गरज नाही आहे आपल्याला, कोणा कोणी आपल्याला ॲनालाइज करावं. स्वतःला विचारा की मी स्व आज स्वतःशी किती प्रामाणिक होतो. सेकंड विचारा, आपल्या बाउंड्रीज आखून घ्यावा. प्रत्येकाला आनंदी करण्याच्या मागे लागून स्वतः दुःखी होऊ नका. याला काय वाटेल, मी असं नाही वागलो त्याला काय वाटेल, या गोष्टींचा विचार करून स्वतःला दडपून ठेवू नका. कन्सिस्टन्सी ठेवा. कसं आहे ना, एखादी मोठी गोष्ट करायलाच हवी असं गरजेचं नाही आहे, पण जी एक छोटीशी सवय तुम्ही लावून घेत असाल त्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे या दोन हजार सव्वीसमध्ये कन्सिस्टन्सी हा फॅक्टर सर्वात लक्षात घ्या. बदल हा छोटासा करावा, पण तो कन्सिस्टंट असायला हवा, तरच आपला दोन हजार सव्वीसमधला संकल्प पूर्ण होऊ शकेल. त्यानंतर आपण बघूया की सेल्फ मोटिवेशन. हे सेल्फ मोटिवेशन मी या लोकांना देऊ इच्छिते की जे हरलेले आहेत, जे खूप दमलेले आहेत, थकलेले आहेत, निराश झालेले आहेत, त्या लोकांसाठी. हाय फंक्शनिंग हे फक्त आणि फक्त थकलेल्या लोकांसाठी.
कारण त्यांच्यासाठी हे यासाठी आहे की स्वतःला सांगा की मी कमजोर नाही आहे. आणि सायकोलॉजिकली मी तुम्हाला सांगते की आपण थकलेलो असतो. कुठलाही व्यक्ती कमजोर नसतो, तो फक्त मानसिकदृष्ट्या थकलेला असतो, दमलेला असतो. तेव्हा थोडं थांबा, शांत व्हा, स्वतःच्या भावनांना वाट करा, स्वतःच्या वेदना मनात दडपून ठेवू नका, त्यांना एक वाट करून द्या. त्यानंतर स्वतःला सांगा की मी कमजोर नाही आहे, मी एकटा नाही आहे. पण हे फार आत्मविश्वासाने सांगा, कारण तुम्ही मानसिकदृष्ट्या हरलेले नाही आहात, तर फक्त दमलेले आहात आणि त्यासाठी तुम्हाला हिलिंगची गरज आहे. तेव्हा स्वतःला हील करा, बदलवण्याचा प्रयत्न करा, तयार करा. जे होणारे बदल्स आहे याला तयार व्हा. यावेळी फक्त आणि फक्त एकच संकल्प ठेवा, मी स्वतःला सौम्य ठेवेल, मी स्वतःला शांत ठेवेल, या सागरासारखा मी स्वतःला शांत ठेवेल. आपण नेहमी ऐकतो, खळखळत्या पाण्याला आवाज जास्त येतो, पण जो सागर असतो नेहमी शांत असतो, सौम्य असतो. तेव्हा स्वतःला सौम्य ठेवा आणि या नवीन वर्षांमध्ये असं सुंदर लाईफ जगा की जे सायकोलॉजिकली, मेंटली पीसफुल हवायला. तुम्ही खूप काही कमवलं आणि तुम्ही जर मेंटली पीसफुल नसाल तर काहीही नाही. तेव्हा या नवीन वर्षात एकच संकल्प करा, मी सौम्य राहील, मी शांत राहील, मी माझं माइंड पीसफुल ठेवेल. आणि एका संकल्पाने दोन हजार सव्वीसमध्ये पदार्पण करा आणि हे दोन हजार सव्वीस आपल्या सर्वांना भरभराटीचं, तुमचं मानसिक आणि हेल्थ लाईफ छान पद्धतीने जाऊ अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ थोडा जरी मनाला भिडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि as a psycho professional psychological counsellor तुम्हाला जर माझी कुठलीही मदत हवी असेल तर माझ्या nine two seven zero one seven three four eight one या नंबरवर कॉल करून आपण आपली अपॉइंटमेंट बुक करून आपलं सेशन बुक करू शकता. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.